इचलकरंजी संजय गांधी निराधार योजनेचे दोन हजार एकशे अडतीस अर्ज मंजूर आहेत. त्या मंजुरी पत्रांचं वाटप सतरा ऑगस्ट रोजी सकाळी इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात होणार आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, खासदार dhananjay mahadik, आमदार प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या सोहळ्याला लाभार्थ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन योजना समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी केलंय. इचलकरंजी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ, विधवा अपंग निवृत्ती वेतन योजना यासह विविध योजनांचे दोन हजार एकशे अडतीस अर्ज मंजूर झालेत. या मंजुरी पत्राचं वाटप सतरा ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात होणाऱ्या या कार्यक्रमाला पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसो आवळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहराध्यक्ष अमृत भोसले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, इचलकरंजीचे अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने उपस्थित राहणार आहेत. मंजुरी पत्र घेतलेल्या लाभार्थ्यांनी त्यांच्या खात्यात महिन्याला पंधराशे रुपये मिळण्यासाठी लगेचच आपलं खातं उघडून त्याची पूर्ण केवायसी संजय गांधी कार्यालयात द्यावी. या कार्यक्रमाला लाभार्थ्यांनी वेळेवर उपस्थित राहावं असं आवाहन समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांच्यासह सदस्य सुखदेव माळकरी, कोंडिबा दवडते, संजय नागोरी, सलीम मुजावर, तमन्ना कोटगी, जयप्रकाश भगत, महेश ठोके, महेश पाटील, सरिता आवळे यांनी केलंय.